हे पहा मित्रांनो, हा आहे मिरज पंढरपूर रोड. माझ्या पुढे कुठलीच गाडी नाहीये. आपला स्पीड आहे ऐंशीचा. माझ्या मागेही कोणी नाही आणि पुढेही कोणी नाही आणि तिकडून येणारा तर विषयच नाहीये. एकंदरीत काय आहे, याच रस्त्याला पॅरलल म्हणजे हा रस्ता असा पुढे सोलापूरवरनं, म्हणजे हा मिरज पंढरपूर, मिरज सोलापूर, सोलापूरवरनं नांदेडला जातो आणि नांदेडवरनं नागपूर जातो, हाच रोड येतो. आणि या रोडसाठी म्हणजे या रोडला पॅरलल रोड शक्तिपीठ महामार्ग म्हणून देवेंद्र फडणवीसला चालू करायचा आहे. ॲक्च्युली जो समृद्धी महामार्ग मुंबई नागपूर बांधला तो जवळपास ब्याऐंशी हजार कोटीचा झालेला आहे. आणि हा ब्याऐंशी हजार कोटीचा मार्ग बांधून त्यांचं टार्गेट होतं की कमीत कमी तीन वर्षामध्ये हे ब्याऐंशी हजार कोटीपैकी पन्नास हजार कोटी वसूल होतील. पण खेदजनक बाब ही आहे की फक्त आणि फक्त अडीच हजार कोटी रुपये वसूल झाले मागच्या दोन तीन वर्षात. तर एकंदरीत सरकारचा जो काही प्लॅन होता किंवा सरकार, तर हा पॅरलल जो काही रस्ता आहे हा रस्ता मला सांगा याच रस्त्याला वाहतूक नाहीये तर तेव्हा त्या रस्त्याला कधी वाहतूक होणार? आणि एकंदरीत निसर्गाची होणारी हानी, भौगोलिकदृष्ट्या आपण करत असलेलं अतिक्रमण रस्त्यांचं, या सगळ्या गोष्टी निसर्गाला मान्य नाहीये. यावर्षी झालेला अतोनात पाऊस एकशे वीस पंचवीस तीस वर्षातला हायेस्ट पाऊस झाला आणि या पट्ट्यात पण झाला, अजून पाणी वाहत आहे. आता मी सांगोला पट्ट्यात फिरतोय, बहुतांशी बहुतांशी पट्ट्यामध्ये अजून दगडातलं पाणी झिरपून रस्त्यावर चालू आहे. आणि हा पट्टा तुम्हाला माहिती दुष्काळ सदृश्य नाही, दुष्काळीच पट्टा आहे एनी टाइम. तर फार वाईट परिस्थिती आहे. या दोन गाड्या आता माझ्या समोर आहेत, तिकडून फक्त दोन तीन गाड्या गेलेल्या आहेत मागच्या चार पाच मिनिटामध्ये. आपण बघू शकतो कशा पद्धतीने ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी मोठे मोठे रस्ते, सिमेंटचे रस्ते, मोठे मोठे टोल नाके टाकून ठेवलेले आहेत आणि तिथून काही वसुली होऊ नाही राहिली अपेक्षित. एकंदरीत सरकार खूप चुकीचं काम करतंय. ज्या ठिकाणी गरज आहे, अत्यावश्यक आहे, त्या ठिकाणी चांगले पक्के रस्ते, चौडे रस्ते देणं काम आहे. ठीक आहे, तिथे टोल वसुली करा, परंतु अशा पद्धतीने जिथं गरज नाही तिथं टोल नाके टाकून ठेवलेले आहेत, तिथं मोठे मोठे रस्ते, कॉन्ट्रॅक्टर लॉबी सांभाळलेली, त्यातनं पैसा कमवलेला आहे आणि तोच पैसा इलेक्शनसाठी वापरला जातोय आणि सत्ता हस्तगत करायचा त्यांचा प्लॅन आहे. तर हे खूप चुकीचं होतंय आणि मला वाटतं याच्यावर कुठेतरी टाच बसवणं गरजेचं आहे. धन्यवाद.